सुंदर असा रिझल्ट मला मिळालेला तर आहेच, पण जे सौंदर्य असतं आणि सौंदर्याविषयी स्त्रियांना जी क्रेज असते तर त्याचा रिझल्टही माझा अगदी जबरदस्त आहे. आजचा आपला विषय आहे ते अगदी बालवयापासून आपल्याला आरशाची क्रेज असते बघा. शाळेमध्ये जाताना, अगदी बालवाडीत जाताना सुद्धा आपण घरातून जेव्हा पडतो तेव्हा आपल्याला आरशाची क्रेज असते आणि या आरशामध्ये आपण आपलं सौंदर्य निहाळतो. हळूहळू आपण शालेय जीवनातून तरुणपणात येतो, तरुणपणातून आपण वैवाहिक जीवनात येतो, मातृत्व लाभतं, आजीपण पण लाभतं. पण या सगळ्या रेसमध्ये कुठेतरी आपलं सौंदर्य आपल्याला उतरताना दिसतं. म्हणजे सौंदर्याला उतरती कळा लागली असं आपण म्हणतो की सौंदर्य हे फार कमी दिवसांचं असतं. सौंदर्याचा जो कार्यकाळ आहे, आपण असं म्हणतो की नव्याचे 9 दिवस या उक्तीप्रमाणे. पण आपण जर आपल्या सौंदर्याला आपल्या मानसिक भावनांशी जोडलं तर आपलं जे सौंदर्य आहे ते चिरकाल असं टिकत असतं. मग चिरकाल सौंदर्य लाभण्यासाठी आणि आपण चिर तरुण दिसण्यासाठी जो महत्वाचा माध्यम आहे, जो महत्वाचा पुरावा आहे आणि ज्या रस्त्यावर मानसिक स्वास्थ्य या शब्दाकडे बघण्याचा दृष्टिकोन अजूनही थोडासा पारंपरिक आहे की मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे म्हणजे कुठेतरी त्या व्यक्तीच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे असं एक क्रेज असते किंवा अशी एक समाजाचा बघण्याकडे दृष्टिकोन असतो त्या व्यक्तीकडे. पण मानसिक सौंदर्य आणि मानसिक स्वास्थ्य यांचा फार जवळचा संबंध आहे किंवा ते एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. मग मानसिक स्वास्थ्य आपल्याला जर चांगलं लाभलं तर ऑटोमॅटिक आपलं जे सौंदर्य आहे ते सुद्धा खुलून दिसत असतं. मग आपल्या सौंदर्याचा जो खुलण्याचा राजमार्ग आहे तो आपल्या मनातून जात असतो. आपलं मन सुंदर तर आपलं चेहरा सुंदर. मनामध्ये ज्या भावना असतात त्या आपल्या चेहऱ्यावर झळकत असतात. आपल्या चेहऱ्याची तेजी ही मनातून उगम पावत असते. मन तुमचं जेवढं शांत, विचार तुमचे जेवढे शांत, तेवढंच तुमच्या चेहऱ्यावर ते प्रतीत होत असतं आणि चेहऱ्याचं सौंदर्य तेवढंच खुलून दिसत असतं. मग चेहऱ्याचं सौंदर्य खुलण्यामागचं कारण म्हणजे निव्वळ मेकअप नव्हे किंवा ब्रँडेड कपडे घालणं नव्हे, ही सौंदर्याची व्याख्या नाही. सौंदर्याची ही व्याख्या सोशल मीडियाने फार अवास्तव अशी स्त्रीच्या पुढे आज मांडलेली आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी स्त्रीच्या सौंदर्यावर ते दडपण येत आहे आणि मग आपण आपली तुलना करू लागतो. टीव्ही मध्ये, ऍड्स मध्ये, जाहिरातींमध्ये, पेपरमध्ये वेगवेगळे जे स्त्रियांचं सौंदर्य प्रतीत केलं जातं त्याच्यामध्ये अवास्तव असा मेकअप असतो, जे आपल्याला करणं रोज शक्य नसतं. स्त्रिया ज्या पिक्चरमध्ये दाखवल्या जातात त्या नटी असतात, त्यांच्या अवतीभोवती हजारो फ्लॅशलाइट्स असतात आणि अगदी हाय प्रोफाईल असा त्यांचा मेकअप केलेला असतो.
आणि त्या मेकअपची तुलना मग आपण कुठेतरी स्वतःसोबत करत असतो आणि सांगतो की अरे, ही नटी किती सुंदर आहे, मी अशी कधी सुंदर होणार? पण आपलं जे सौंदर्य आहे ते नैसर्गिक असतं आणि या नैसर्गिक सौंदर्यालाच आपल्याला चिरतरुण असं ठेवायचंय. मग आपलं सौंदर्य एव्हरग्रीन ठेवण्यासाठी सगळ्यात चांगला मार्ग म्हणजे मनाची शांतता, विचारांचा समतोल आणि आलेल्या परिस्थितीशी समायोजन करणे. परिस्थिती कुठलीही असू द्या बघा, स्त्रियांवर जबाबदारी जास्त असते. स्त्री जेवढी नाजूक तेवढीच निसर्गाने तिला कणखरी बनवलेलं आहे. स्त्रीचं सौंदर्य याची तुलना समाज फक्त तिच्या चेहऱ्याशी करतो, पण आतून त्या स्त्रीमध्ये होणारे जे बदल असतात ते समाजाला दिसत नाही. आणि समाज लगेच स्त्रीला सांगतो की स्त्रीचं सौंदर्य हे तिच्या मातृत्वानंतर कमी झालेलं असतं, पण ते मातृत्वाचं ओझं तिच्यावर जेव्हा आलेलं असतं तेव्हा ती जास्त खुलून दिसते. आणि मातृत्व निभवताना जरी तिचं सौंदर्य तिला गमवावं लागलं तरी ती तिच्या मातृत्वापासून दूर राहत नाही, कारण निसर्गाने मातृत्वाची देणगी स्त्रीला दिलेली, पुरुषांना नाही. त्याच्यानंतर जो मासिक पाळीचा धर्म असतो तो सुद्धा स्त्रियांना निभवण्याचा असतो, पुरुषांना नाही. आणि म्हणून कुठेतरी या निसर्ग निर्मित कारणांमुळे स्त्रीचं सौंदर्य हळूहळू कमी होत जातं. आणि पुन्हा स्त्रीमध्ये एक प्रकारचा न्यूनगंड येतो, आत्मविश्वास थोडा कमी होत जातो की आता मी आई बनलेली आहे, माझं स्वतःकडे लक्ष नाहीये, किंवा माझी जी बॉडी स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये थोडासा चेंज होतोय, मी आता कुठेतरी आधी कॉलेज तरुणी होती तशी दिसत नाहीये, मावशीच दिसते किंवा काकू दिसते. हा न्यूनगंड कुठेतरी स्त्रीत येत असतो. हळूहळू मुलांच्या जबाबदारी, संसाराच्या जबाबदारीमध्ये स्त्रीचं सौंदर्य, संसार जसा वाढत जातो तसं स्त्रीचं सौंदर्य हळूहळू कमी होत जात असतं. याला जबाबदार ती एकटी नव्हे, याला जबाबदार असतो आपला समाज आणि समाजामध्ये चालू असलेल्या पारंपरिक आपल्या परंपरा, चालीरीती. पण स्त्री सगळ्या परंपरा अगदी चोखपणे आनंदाने निभावत असते आणि त्या परंपरा निभावत असताना ती कुठेही कमी पडत नाही. ती मुलगी असो, बहीण असो, बायको असो किंवा एखादी सर्व्हिस करणारी लेडीज असो किंवा कुठेतरी पायलट का असेना, पण प्रत्येक जबाबदारी स्त्री अगदी.